पैठणमधील वाहनसेवेत दैवताचा ठसा, उत्कृष्ट सेवेमुळे ग्राहकांचा वाढता विश्वास. पैठण प्रतिनिधी शकील शेख यांच्याकडून स्थानिक वाहन मालकांसाठी गुणवत्तापूर्ण सेवेचे सेवेचे केंद्र ठरलेले दैवत ऑटोमोबाईल्स पैठण येथे प्रोप्रायटर गोवर्धन भुकेले यांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणा आणि कार्यक्षमतेसाठी नावारूपाला आले आहे. गेल्या काही काळात या वर्कशॉपने आपल्या कामाच्या भरोशावर परिसरातील अनेक वाहनधारकांचा भक्कम असा विश्वास जिंकला आहे. कुशल कामगिरी आणि प्रामाणिक व्यवहार. दैवत ऑटोमोबाईल्समध्ये वर्कशॉपमधील अनुभवी कारागीर आणि सर्व कर्मचारी अत्यंत मनापासून आणि उच्च दर्जाची सेवा येथे देत आहेत. वाहन दुरुस्ती, सर्व्हिसिंग किंवा कोणतीही तांत्रिक अडचण असो, पैठण येथील टीम प्रत्येक काम काळजीपूर्वक, कुशलतेने आणि नेमकेपणाने पूर्ण करते. ग्राहकांना योग्य सल्ला देणे आणि त्यांच्या वाहनाची समस्या मुळापासून सोडवणे यावर विशेष लक्ष दिले जाते. ग्राहकांचा सकारात्मक प्रतिसाद. दैवत ऑटोमोबाईल्सने आपल्या कामातून विश्वासार्हतेने नवे मानांक तयार केले आहेत. ग्राहकांनी दिलेल्या सकारात्मक अभिप्रायानुसार या वर्कशॉपच्या यशामागे खालील महत्त्वाचे गुण आहेत. दुरुस्तीतील अचूकता आणि गुणवत्ता, कामात कोणतीही हयगय नाही, वेळेचे पालन, ठरलेल्या वेळेत काम पूर्ण करण्याची हमी, योग्य आणि पारदर्शक मार्गदर्शक, दुरुस्ती करण्यापूर्वी आवश्यक कामाची स्पष्ट माहिती, स्वच्छ व प्रामाणिक व्यवहार, प्रत्येक बिलात संपूर्ण स्पष्टता आणि सचोटी या गुणामुळेच दैवत ऑटोमोबाईल्स आज पैठणमधील सर्वात विश्वसनीय ठिकाण म्हणून ओळखले जात आहे. गोवर्धन भुकेले यांचे मत ग्राहकांनी दाखवलेल्या विश्वासावर समाधान व्यक्त केले आहे. ते म्हणाले, ग्राहकांचा विश्वास हीच आमची खरी कमाई असून आम्ही नेहमीच सर्वोत्तम आणि तत्पर सेवा देण्याचा प्रयत्न करतो. आम्ही गुणवत्ता आणि प्रामाणिकपणाशी कधीही तडजोड करत नाही. पैठण परिसरातील वाहनचालकांसाठी दैवत ऑटोमोबाईल्स हे आता केवळ एक वर्कशॉप न राहता विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहक समाधानाचे एक ते प्रतीक, त्याचे माहेरघर बनले आहे. आपणही अशा ठिकाणी भेट दिली नसेल तर जरूर जरूर एक वेळ भेट देऊन आम्ही जे सांगितलं आहे त्यावर आपण स्वतः आपले मत व्यक्त करावे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी शेख शकील शेख.